नमस्कार, मी संकेत देशपांडे, टॉप न्यूज मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत. हिंदी भाषा सक्तीच्या विरोधात ठाकरे बंधू एकत्र येताच राज्य सरकारकडून हे महत्त्वाचे 2 GR रद्द करण्यात आले. ठाकरे बंधूंच्या संभाव्य युतीचा हा पहिला विजय मानला गेला. जर ठाकरे बंधू एकत्र आलेच तर मुंबई महानगरपालिकेमध्ये कसा फरक पडू शकतो, मुस्लिम मतदारांची भूमिका ही किती महत्त्वाची राहू शकते आणि ठाकरे बंधू एकत्र आल्यास एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेचं मुंबईमधलं भवितव्य काय, याच सगळ्या विषयावरचा टॉप न्यूज मराठीचा स्पेशल रिपोर्ट. मराठीसाठी 5 जुलै रोजी उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र येत विजयी मेळावा घेत आहेत. हिंदीच्या मुद्द्यावरून राजकारण तापलेलं असतानाच सरकारनं हिंदी अंमलबजावणीचे 2 GR रद्द केले. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या आधीच ठाकरे बंधूंनी विजयी मेळाव्याचं एकत्र येत आयोजन केल्यानं ही लढाई त्यांनी जिंकल्याचं बोललं जात आहे. त्यामुळेच मुंबई महानगरपालिकेत दोघांची युती झाली तर काय होईल अशा चर्चा सध्या राजकीय वर्तुळात सुरू झाल्यात. 2017ला युतीमधील शिवसेना आणि भारतीय जनता पक्ष स्वतंत्र लढलं तर MAHARASHTRA नवनिर्माण सेना देखील स्वबळावर मैदानात होती. त्यावेळी एकसंध असलेल्या शिवसेनेला 84, भारतीय जनता पक्षाला 82, काँग्रेसला 31, MAHARASHTRA नवनिर्माण सेनेला 7 तर राष्ट्रवादी काँग्रेसला 9 जागा मिळाल्या होत्या, तर अन्य पक्षांना केवळ 14 जागा मिळाल्या होत्या. मतांची टक्केवारी विचारात घेतल्यास मनसे आणि शिवसेना एकत्र आल्यास त्यांना 118 जागा आणि भाजपला 64 तर काँग्रेसला 25 जागा मिळतील. याचं महत्त्वाचं कारण म्हणजे शिवसेनेला 58.5% इतकी मतं मिळाली होती, तर MAHARASHTRA नवनिर्माण सेनेला 7.7% मतं मिळाली होती. तेव्हा पक्ष एकत्र असल्यानं त्यांच्या मतांची टक्केवारी तर वाढलीच, मात्र जागांची संख्याही मोठी होत होती. विधानसभा निवडणुकीत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला आणि MAHARASHTRA नवनिर्माण सेनेला समाधानकारक यश मिळालं नाही. उद्धव ठाकरेंचे 20 आमदार विजयी झाले तर राज ठाकरेंना खातं देखील उघडता आलं नाही. मात्र विधानसभेच्या अनुषंगाने मुंबईचा विचार केला तर फक्त मुंबईत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे 10 आमदार विजयी झाले आणि त्यांना 23% इतकी मतं मिळाली आहेत. तर राज्यात केवळ 1.6% मतं मिळवणाऱ्या MAHARASHTRA नवनिर्माण सेनेला मुंबईत 7.1% मतं मिळाली आहेत. त्यामुळे दोन्ही ठाकरे बंधूंनी मिळून मुंबईत तब्बल 30% मतं मिळवली आहेत. तर एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेला मुंबईत केवळ 17% मतं मिळाली आहेत. त्यामुळे मुंबई महापालिका निवडणुकीत सर्वाधिक ठाकरे ब्रँडची चर्चा होताना दिसत आहे.
त्याचबरोबर मुंबईमध्ये 20% मुस्लिम मतदार आहेत. विधानसभा निवडणुकीत या मतदारांनी उद्धव ठाकरेंना मोठी साथ दिली आहे. मात्र राज ठाकरेंसोबतही हे मतदार आल्यानं काय करणार हा मोठा प्रश्न आहे. दरम्यान 2017मध्ये मुस्लिम मतदार नव्हता तेव्हा स्वतंत्र लढूनही एकसंध शिवसेनेला 28.5% मतं मिळाली होती, तर MAHARASHTRA नवनिर्माण सेनेला 7.7% मतं मिळाली होती. त्यामुळे ठाकरे बंधू एकत्र आल्यानं तब्बल 36% मतं होतील. तर भाजपला रोखण्यासाठी मुस्लिम मतं देखील उद्धव ठाकरेंच्या सोबत जाण्याची शक्यता वर्तवली जाते. खरी शिवसेना आपल्याकडे असल्याचा दावा करणाऱ्या एकनाथ शिंदेंनी हिंदीच्या मुद्द्यावर विरोधात भूमिका घेतली नाही. तसेच शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी हा निर्णय योग्य कसा होता हे सांगत असतानाच मराठी मतदार त्यांच्यापासून दूर गेल्याची शक्यताही बोलली जाते आणि ठाकरे बंधू एकत्र आल्यानंतर त्याचा फटका शिवसेनेला अधिक बसू शकतो असंही राजकीय वर्तुळात बोललं जात आहे. आता ही लढाई ठाकरे विरुद्ध शिंदे अशी राहिली नसून ठाकरे बंधू विरुद्ध शिंदेंची शिवसेना विरुद्ध भाजप अशी झाल्याचं राजकीय वर्तुळात बोललं जात असून आगामी मुंबई महापालिका निवडणुकीपर्यंत ठाकरे बंधू एकत्र येतात का आणि एकत्र आल्यानंतर मुंबई महानगरपालिकेचा निकाल कसा असू शकतो हे पाहण्यासाठी मात्र आपल्याला आगामी काही दिवसांची वाट पाहावी लागणार आहे. अशाच ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी पाहत रहा टॉप न्यूज मराठी, आपला MAHARASHTRA आपली बातमी.
घ्या परदेशात भरारी, तेही सर्वसामान्यांना परवडणारी. 1 रुपया भरा आणि थायलंडमध्ये फिरा. सचिन इंटरनॅशनल घेऊन आले आहेत जगातली सर्वात स्वस्त परदेश टूर. पूर्ण 5 दिवसांचं पॅकेज आता फक्त 32,999 रुपयांमध्ये. पॅकेजमध्ये विमान प्रवास, हॉटेल, ब्रेकफास्ट, ट्रान्सपोर्ट आणि प्रेक्षणीय स्थळे. सचिन इंटरनॅशनल, 18 वर्षांपासून पर्यटन क्षेत्रातील एक विश्वसनीय नाव. सचिन इंटरनॅशनल सोबत मनसोक्त फिरा. संपर्क 7767989898.